साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
संजय ठोकळ. आज साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे 104वे जयंतीनिमित्त सर्वपक्षीय जिल्हा उत्सव समितीची महत्त्वपूर्ण बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. सर्वपक्षीय जिल्हा उत्सव समितीचा कार्यक्रम मागील 35 वर्षापासून या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती साजरी करण्यासाठी घेण्यात येतो. त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी महत्त्वपूर्ण बैठक लावण्यात आलेली होती. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जिल्हा उत्सव समितीच्या बैठकीमध्ये या ठिकाणी अध्यक्षपदा म्हणून सर्वानुमते सर्व कार्यकर्ते व जिल्हा समिती सर्व उत्सवाच्या सर्व समितीच्या वतीने माननीय आमदार संजय भाऊ शिरसाट यांची अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. त्याचप्रमाणे या जिल्हा उत्सव समितीच्या कार्याध्यक्षपदी माननीय खासदार संदीपानजी भुमरे साहेब यांची निवड करण्यात आली. त्याचप्रमाणे यांच्या जिल्हा उत्सव समितीच्या सरचिटणीसपदी माननीय नामदार अतुलजी सावे साहेब यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच उपाध्यक्ष म्हणून माननीय खासदार कल्याणराव काळे साहेब आणि आमदार प्रदीप जयस्वाल साहेब यांची निवड करण्यात आली. तसेच स्वागत अध्यक्ष म्हणून संजय ठोकळ यांची नियुक्ती करण्यात आली. आणि हे सर्व कार्यकारिणीमध्ये इथं असले सर्वच आमचे आहिरे गुरुजी, संजय शिरसाट सर, आमचे अशोक गायकवाड, आमचे सुनील नाडेजी, महेंद्र तुपे, कमलेश चांदणे, आमचे अशोक गायकवाड व इथं सर्वच असलेले आमचे प्रमुख कार्यकर्ते हे सर्वच या कार्यकारिणीमध्ये व सर्व का असलेले कार्यकर्ते या कार्यकारिणीमध्ये विविध पदावर त्यांना समावेश करून एक मोठी कार्यकारिणी जी जिल्ह्याचे जयंतीची कार्यकारिणी या ठिकाणी आता घोषित करण्यात येणार आहे. ते या निमित्त आम्ही या सर्व ठिकाणी जमा झालेलो होतो आणि कार्यकारिणी आम्ही आता घोषित केली, हे त्याचं तात्पर्य होतं.